नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ई पीक पाहणी आपल्याला रब्बी हंगामात करता येते. तर ज्या शेतकऱ्यांनी हरभरा, गहू, कांदा लागवड केलेली असेल तर लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ई पीक पेरा नोंदवणे गरजेचे आहे. नोंदणी करून घ्या शेतकरी मित्रांनो, आणि आवश्यक आहे सगळ्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, काल जालन्यामध्ये तिकडे साईडनं खूप पाणी झालेलं आहे, अवकाळी पाणी. तर दहा जिल्ह्यात समोर पाणी सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे आजची पाच तारीख, सहा, सात, आठ, नऊ या दिवसामध्ये दहा जिल्ह्यामध्ये पाणी पडणार आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही जर कापूस वेचणी जर झाला नसेल तर कापूस जर फुटला असेल तर कापूस वेचणी करून घ्या. मी तर कापूस वेचणी केलेली आहे, तुम्ही केली का नक्की कमेंटद्वारे सांगा शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याजवळ फक्त दहा दिवस उरलेले आहे, ई पीक पाहणी आवश्यक करून घ्या. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली असेल नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.